अमळनेरमधल्या भाषणात एका महिलेने अजित पवारांकडे गावगुंडांसंदर्भात तक्रार केली. अजित पवारांनी या महिलेच्या तक्रार अर्जाचं सर्वांसमोर वाचन केलं. गावातल्या 2 जणांकडून 13 वर्षीय मुलीला त्रास होत असल्याचं या मुलीवर त्यामुळे गाव सोडण्याची वेळ आली. या प्रकरणाची तात्काळ दखल घेत कारवाई करण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूचना दिल्या आहेत.
काहीतरी वार केलेले आहे आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे, तरी देखील आरोपीचं नाव गोलू बालू खाडे, त्याच्यावर कारवाई होत नाही. शेवट मला अर्धवट शिक्षण सोडून बाहेरगावी जावं लागलं, पारोळा वगैरे. त्यांची काहीतरी मॅटर आहे, शांतपणे त्या SP आपण त्यांना घ्या, त्यांना नीट समजून सांगा, त्यांना वेळ पडली तर संरक्षण द्या, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना, त्यांच्या आईला, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या केसाला पण धक्का लागता कामा नये. ही त्याच्याबद्दलची फोटो आहेत, आपण ते पहा. मी अजून माझा पुढचा एक कार्यक्रम आहे, तोपर्यंत मला इथं अमळनेर सोडेपर्यंत मला त्याच्यातली माहिती दिली तर फार बरं होईल. एवढंच सांगतो ताई, काळजी करू नका, भावाच्या नात्याने सगळी मदत मी तुम्हाला करणार. जर तुमच्यावर अन्याय झालेला असेल तर त्या पद्धतीनं आपण जाऊ.